अक्कलकोट म्हटलं की सिद्रामप्पा पाटील आणि सिद्धाराम म्हेत्रे हे दोन राजकीय चेहरे डोळ्यासमोर यायचे. दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीत भाजपनं अचानक सचिन कल्याणशेट्टी यांच्यावर डाव खेळला. त्यांनी सिद्धाराम म्हेत्रे यांच्या विरोधात कल्याणशेट्टींना मैदानात उतरवलं. भाजपचा हा डाव यशस्वी ठरला आणि कल्याणशेट्टी दोन हजार एकोणीस मध्ये छत्तीस हजारांच्या लीडने निवडून आले. म्हेत्रे गटाला हा पराभव जिव्हारी लागला. त्यांनी पाच वर्ष जोमानं मतदारसंघात आपापल्या परीनं काम केलं. दोन हजार चोवीस ची निवडणूक लागली आणि कल्याणशेट्टी विरुद्ध म्हेत्रे अशी लढत झाली. ही लढत चुरशीची होईल असं वाटत होतं, पण कल्याणशेट्टी यांनी नियोजनबद्ध निवडणूक लढवली. त्यांनी अक्कलकोटचे पण पुण्यात राहणाऱ्या मतदारांना आणून मतदान करून घेतलं. याशिवाय त्यांनी मतदारसंघाचा कानाकोपरा चाळून काढला. नियोजनबद्ध काम करत अखेरीस कल्याणशेट्टी एकोणपन्नास हजारांच्या मताधिक्याने निवडून आले. तेव्हा तालुक्यात तगडा विरोधक नसल्यानं कल्याणशेट्टी पुढील पंधरा वर्षे आमदार राहतील अशी चर्चा कट्ट्यावर होत आहे. या केवळ चर्चा असल्या तरी कुणी कायम निवडून येईल असं सांगता येत नाही. बाळासाहेब थोरात संगमनेरमधून आठ वेळा निवडून आले, पण नवव्या वेळी मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. म्हेत्रे हे अनुभवी नेते आहेत. ते जिल्हाध्यक्षपदाच्या शर्यतीत असल्याच्या चर्चा आहेत. त्यांच्या गळ्यात जर जिल्हाध्यक्षपदाची माळ पडल्यास ते पक्ष संघटन मजबूत करत आपल्या मतदारसंघात कल्याणशेट्टी यांना टक्कर देऊ शकतात. तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.